अतिथी जो आहे तो अतिथी असताना चांगुनेकडे बघतो आणि हे चांगुने, नवऱ्याला तर सांगितलं सर जेवायला बस म्हणून, आणि तू काय आम्ही कसं खातो म्हणून आमच्याकडे बघत राहते का? तू सुद्धा ये, तू सुद्धा सर पंक्तीमध्ये असताना जेवायला बस, आमच्या बरोबर असताना दोन घास घे. कोण? अतिथी असताना चांगुनेला त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे.
अवश्य म्हणून झडकरी येऊन वेगी बैसली नृपसुंदरी. यावरी अतिथ म्हणे तुमच्या मंदिरी अन्न न घ्यावे सर्वथा.
हो महाराज, तुमची जशी आज्ञा त्याप्रमाणे असताना मी तुमच्या बरोबर असताना तुमच्या सहभोजनामध्ये तयार होते. आपल्यासाठी स्वतःसाठी असताना ताट तयार केलं. श्रेयाळ राजा, अतिथी आणि चांगुना तिघही असताना आता जेवणासाठी असताना बसले. जशी चांगुना ताटावर जेवायला बसली त्याच वेळेस असताना अतिथी म्हणतो, थांब, मी जेवणासाठी असताना या ठिकाणी तयार नाहीये. महाराज का हो? अहो तुमचं इच्छा भोजन तुम्ही जसं म्हणताल तशा प्रकारचं असताना भोजन मी तयार केलेलं आहे, घ्या आता करा जेवण. नाही, ज्या घरामध्ये असताना मूल नाहीये, ज्याला संतती नाहीये ना, त्या घरचं आम्ही पाणी सुद्धा असताना पेत नाही. तू पुत्रहीन आहे, मग तुमच्या घरी असताना मी जेवण कसं करणार? अशा प्रकारचे असणारे अतिथी श्रेयाळ आणि चांगुनेला संबोधू लागलेला आहे.
नी पुत्रिकेचे न पाहावे वदन, मग तेथे कोण घेईल अन्न? दीपे विन शून्य सदन, पुत्रा विन तेवी तुम्ही.
हो. हे चांगुने, हे श्रेयाळा, कारण मोठ्या माणसाने काही बी केलेलं चालतं. पण महाराज आमच्यापाशी असताना काही चालणार नाहीये. तुम्ही मोठे असा, श्रीमंत असा किंवा भिकारी असा, काही घेणं देणं नाहीये. आम्ही अतिथी आहोत, ठीक आहे नाही? आम्हाला जो शास्त्र नियम आहे तो शास्त्र नियम असताना आम्हाला मान्य आहे. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, ज्याला सर पुत्र संतान नाही त्याच्या घरचं असतं त्याला त्याचं तोंड सुद्धा असतं पाहू नये, ठीक आहे? मग ज्याचं तोंड पाहायचं नाही त्याच्या घरी असताना आम्ही यथेच्छ असताना भोजन करावं, ही शास्त्राची अवमर्यादा आहे. मी असताना या ठिकाणी जेवण करणार नाहीये असा आदेश किंवा शब्द अतिथीनं चांगुनेच्या समोर बोललेला आहे.
नासिके वाचून वदन, की वृक्ष जैसा फळाविन, की बुबुळाविन जैसे नयन, शून्य सदन तुमचे तेवी.
आम्ही काय भिकारी आहेत का? आम्ही काय साधे आहेत का? अहो तुम्ही जसं म्हणला होता त्याप्रमाणे असताना आम्ही केलेलं आहे. आपला प्रतिक्रिया असताना त्या ठिकाणी चांगून श्रेयाळानं मांडलेलीच असेल. त्यावेळेस असताना अतिथी सांगतो, राजा अरे चेहरा असताना चांगला आहे, गोरा पान आहे, सुंदरीत आहे, टवटवीत आहे, चांगल्या चांगल्या प्रकारच्या स्तरी त्याच्यावर दागदागिने घातलेली आहेत, पण त्या चेहऱ्यावर जर नाकच नसेल तर काय उपयोग आहे असताना त्याचा? हो, अहो सुंदर आहे, गडगंज असणारी संपत्ती, ऐश्वर आहे, सगळं काही असणार त्याला. चेहरा पण सुंदर आहे, डोळा पण असताना सुंदर आहे, पण आतमधलं बुबुळच नाही त्याच्यामध्ये, काय उपयोग आहे? सुंदर अशा प्रकारचा असताना राजमहल असताना तयार केलेला आहे, पण आतमध्ये जर दिवाच नाहीये मग त्या घराचं असताना करायचंय काय? तद्वत तशा प्रकारची असणारी तुमची अवस्था झालेली आहे. तुमच्या पोटी असताना संतान नाहीये, तुम्ही निपुंत्रिक आहेत, तुमचं तोंड सुद्धा बघायचं नाही, मी जेवण करणार नाहीये.
तव ती दोघे बोलती सद्गदित, एक होता तो अर्पिला सुत. सांगुना म्हणे गेले सत्व, अतीत विन्मुख जाईला.
राजा राणी असताना ताटावरून असताना दोघेही असताना उठून उभे राहिलेले आहेत, हात जोडले, महाराज हे तुम्ही असताना काय केलं? अहो एक होता, एकुलता एक असताना मुलगा होता, परंतु तुम्ही असताना काय केलं असताना या ठिकाणी? तुम्हीच असताना इच्छा भोजन असताना मागितलं, माझा मुलगा असताना माझ्या स्वतःच्या हाताने असताना तुडवीला, त्याचाच स्वयंपाक असताना तुम्ही तयार केला आणि जेवायच्या टायमाला आता तुम्हीच म्हणता निपुत्रिकाच्या घरचा असताना खात नाही, नाही मी त्यांचं तोंड सुद्धा असताना बघत नाहीये. महाराज आतापर्यंत जेवढा काही असताना केला होता अट्टहास, तो सगळा काही असताना वायाला गेला, कारण अतिथी असताना इन्मुख गेला. आमचं सत्यत्व असताना जे होतं ते सत्यत्व असताना टिकलं नाही, विमुख असताना या ठिकाणी आम्ही झालो. अशा प्रकारचे असताना राजा राणी असताना दोघंही बोलू लागलेले आहेत. नमः पार्वती
हर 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 महादेव. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पार्वती पदेश्वर हर हर महादेव. श्री गणेशाय नमः. एक बाळ तो दिदला भोजनासी, आता महाराजा सत्व किती पासी. आयसे बोलता चांगुनेचे अद्भुत गैबरा दाटला.
भगवंताच्या चरणी साष्टांग लोटांगण. ज्ञानाचे देव असे श्रोते मंडळी, भक्त मंडळी, माता माऊली यांच्याही चरणावर वंदन. श्रीधर स्वामी कथा सांगतायत, कारण हा कळस अध्याय असणार आहे आणि याची सांगता खरोखरच आज भाग्याचा दिन आहे. अशी गोड सांगता आणि ती प्रत्येकाला या ठिकाणी प्राप्त होत नाही. जे भाग्यवान आहे त्यालाच या ठिकाणी प्राप्त होत. या बघा, या ठिकाणी देव कधी प्रसन्न होतो, कशी परीक्षा देवाने घेतली आतापर्यंत तुम्ही ऐकलेलंच आहे. कारण श्री राजा वैभव संपन्न आहे, राजमाता असणारी ही चांगुण आहे आणि चिलिया बाळ हे राजकुमार आहे. पण आपलं हे अन्नसत्र नियमित असणारं 10,000 वर्षापासून चालवत आलेले. पण आपल्या इथून एखादा जरी अतिथ इन्मुख गेला तर पाठीमागून गेलेलं केलेलं कार्य मातीमोल होईल, धुळीला मिसळल. आणि म्हणून नारद मुनीने परीक्षा घेण्यासाठी थोडी कळ कैलासावर लावली. महादेवही असणारे परीक्षा या घेण्यासाठी आले. उशीर व्हायला पहिली ओवी आहे. चांगुना म्हणू लागलेली आहे, कारण एकुलता एक होता, त्याचंच भोजन तुम्ही मागितलं, तेही भोजनासाठी पाक तयार केलाय. आता मला संतान नाही, मग माझं सत्वही गेलं आणि बाळही गेलं, असं दुःख करू लागली.
मने सत्वही बुडाले सकळा व्रता गेली माझे बाळ, मग कंठ मोकळा करुणी स्नेहाळा चांगुना
आईची माया आहे. अंतकरण दाटून आलेलं आहे. कारण आपल्या बालकाला खडा रुतला, काटा टोचला, व्यथा त्या बालकाला होती, पण आईची ही माया असल्यामुळे टच दिशी डोळ्यातून अश्रू असणारे गळतात. पण या ठिकाणी बघा ही चांगुणा काय धैर्य असन, सत्वाचं धैर्य असणार आहे. मुसळ घेऊन त्याचं कांडण अतिथीसाठी केलेलं आहे. आणि मग त्यावेळेस हतबल झाली, शोक सागरामध्ये बुडालेली या. हे भगवंता, किती परीक्षा घेतोस? अरे माझं हे अन्नसत्र आज या ठिकाणी खंडित झालं, बंद पडलं, अतिथी इन्मुख जाऊ लागलेला आहे. होत ते बालकही तेही गेलं. किती परीक्षा घेतोस देवा, किती परीक्षा घेतोस देवा, अशी विनंती करू लागली, धावा करू लागली.
नैने चालल्या प्रेमाश्रुधारा मने आशी वक्रपूर गौरा, दीर्घ स्वरे बाये उमावरा पावसत्वरी
संकट पडले भारी, हरी तू आमचा कैवारी, धाव पाव गा हे देवा. कारण डोळ्यातून असणारे दुःख अश्रू घळघळा गळू लागले सांगून मातेच्या.